मी असं म्हणतो भाजपला मतदानच का करावं कशामुळं करावं रेल विकल्यामुळे करावं विमानतळ केले म्हणून करा आमचा येणारा पिका पीक विमा खाल्ला म्हणून कराव शिवाजी महाराजाची शपथ वाहिली मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करा शंभर अडीचशे रुपयाचा ग्रास गॅस बाराशाला केला म्हणून करा।, करा कसारा देश बर्बाद केला म्हणून करा तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करा हे बर बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार हां आणि तिसरे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवारचा प्रवेश होतो भ्रष्ट झालेले देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करा का या ठिकाणी तुमचीच बातमी होती मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञान राधा मल्टीस्टेट ही अदानीच्या बराबरी रे मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का किंवा तुम्ही ह्या असे लोक लुटणाऱ्याला पाठीशी घालता म्हणून करावं कुठल्या बेसवर मतदान बीजेपीला करावं आधी सांगा जाती पुढचा सा विषय जा मुंड्याचे समर्थक किंवा ते म्हणतात आम्ही जर सत्तेमध्ये आलो निवडून आलो तर आमची केंद्र सत्ता येईल मंत्री होतो लामेन बीड जिल्ह्याचा विकास होईल बजरंग सोननी काय देणार आहे तुम्हाला काय थांबा आगर। एक मिनिट थांबा पाच वर्षे पहिल्यांदा एक अपघाताने गोपीनाथ मुंडेला तर आम्हीच काय पण सारा महाराष्ट्र दैवत मानत होता माणूसही चांगला होता सगळ्या जाती धर्मासाठी जातीच्या पलीकड काम करीत होता याचीशी मी सहमत आहे परंतु ज्या टायमाला त्यांच्या ते वारले गेले संपले काय झाला ते झालं स चला त्याच्यानंतर सानवतीची लाट निर्माण झाली दोन वेळेस त्या बाईला निवडून दिलं दोन वेळेस दिलेच्या नंतर ते बाई सात फंड खरुच शकली नाही मग त्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदीच पंतप्रधान होते का आणि दुसरे होते का किंवा हे मोदी पशे होत्या जात होत्या नव्हत्या बोलत होत्या नव्हत्या संसदेत जात होत्या नव्हत्या ते त्यांना माहिती का त्यांना सोडून अनेक दुसऱ्या पक्षास होत्या नाही का झाला हे आमचा प्रश्न आहे मग जर यांनी दहा वर्षे देऊन पंधरा वर्षे देऊन जर काही करीत नाहीत तर भविष्य त्यांच्याकडे अपेक्षा आम्ही कवा कराव आणि पंचवीस वर्ष झालंय रेल्वेचं काम चालू आहे ते अनेक तिकडच आहे आमच्या तालुक्यात नाहीस मग आम्ही मेल्या की बिडला रेल्वे येणार आहे का मग नेमका असं कोणता मोठा प्रोजेक्ट आहे खासदाराचे मोठाले काम असते तालुक्याक का प्रोजेक्ट मंजूर करणे गोरेवाला काम मिळणे सुशिक्षिताला काम मिळणे उलट आरते ह्या सरकारने महाराष्ट्रातले जेवढे हेड ऑफिस होते देशाचे कारखान्याचे मला कुठले कुठे वेगवेगळे वेग ते केलं एवढ्यानी थांबले नाही नुसतं महाराष्ट्रात मराठ्याला आरक्षण मिळायचं म्हणलं की सगळ्या नोकऱ्या खाजगी केल्या एवढ्यानी राहिले नाही तर तिथं मिलिट्री सुद्धा अग्निवीर म्हणून की चार वर्षासाठी केली यांना मात्र प पाच वर्षासाठी device आणि लोक लेकरं लागायचे म्हणलं कल्याण व्हायचं म्हणलं तर चार वर्षासाठी त्याला बी कुठलंच काही नाही आज रोजाने आल्यासारखं का, आजही कामाला उद्या नाही आला तर खाडा मग असा कोणता बी आहे मोदी सरकारचा का व्हायना किंवा खासदारचा का व्हायना इतकंसं आमच्या तालुक्यामध्ये एकूण शिंद पाण्या पलीकुणक आहे मधून पाठी तरी आम्ही पाण्यापासून वंचित आहेत असे अनेक समस्या आहेत या देशामध्ये मी तर म्हणतो असं म्हणेल मी माझं व्यक्तिगतमध्ये घटना व्यक्ती स्वातंत्र्य की यांच्यापेक्षा इंग्रज इंग्रजभरे निजाम बरे जेवढ्या साथशा वाट्या तेवढे बरे इतके हारामीची येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय करावं आम्ही नाही हे पाहता आम्ही मराठा म्हणून बजरंग बाप्पाला करायचं मतदान हे जाती पातीवर नात्या गोत्यावर नसावं आणि नसतं हे भारताचा इतिहास राजा भरतापासून भारतापासून इतके आम्ही खोळ्या विचाराचे नाहीत पण या ठिकाणची जी व्यवस्था आहे आम की आमच्याकडन शुद्ध व्हा किती खाऊन या किती लोटा पण आमच्या दिला हे कोणाला आम्हाला ते इडीन पास लावते चलो अंदर नाही मानात असे <laughs> दिशेने देश हे लोकशाही संपुष्टात आणणारं पक्ष पार्टी आणि हे सरकार आहे त्याच्यामुळं हे देशाला ठेवणं घातक आहे वाईट आहे याच्यामुळं भाजप राहता कामाने आणि मला विश्वास खात्री आहे की या वेळेस भाजप कन्याकुमारी हो ते हिमालयापर्यंत नेशतेना होत होईन राहणार नाही आणि जर नाही केलं तर हे देशाला ठोणारच नाहीत मागचा इतिहास किंवा पंजाब हरियाणाचा लोक जर त्या ठिकाणी उपोषणाला बसले नसते बसले होते तर उपोषणालाच करण्याचा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला दिला असून त्या ठिकाणी सातशे छप्पन लोक मारले मेले बरं तेवढा लांबसा माहित नाही इथं सराटी आंतरवालीमध्ये महात्मा गांधींनी इंग्रजाच्या काळात उपोषण केलं तर गोळ्या नाही घातल्या राहत आणि या ठिकाणी कायद्याचा इतका गैरवापर केला की महिलावर सुद्धा गोळ्या आणि त्याच्यावरच कोणा एस आय टी लावा असं काय कोणा केलं जरांगी पाटलांनी किंवा तिथल्या नागरिकांनी आणि एवढं बेछूट गोळीबार केला ते लोकं आजही दवाखान्यात इत किती लोक जीवनातून उठले तरी त्यांच्यावर एस आय टी लावा यांना आट टाका यांना पार करा म्हणून भाजीपाला मतदान करावं का आता तुम्हीच सांगा आम्हाला कशाला करा इथं निशब्द व्हावा लागतंय की कशी